काय झालं काय रेट वर द्या कोणाला होतोय राखेश काय चाललंय कोतानाय तोंडाने बोल मस्ती चालली आहे माहित आहे पालकमंत्री कोण आहेत काय चाललंय काय विचार करतायचे काय करताय तिलो फोन घ्या ना यांचे सगळ्यांचे हे फोन एकेकडे घ्यायचं संदू कुठे फोन दे सगळ्यांचे फोन फोन दे तुझा फोन कुठे आहे किशान किशन कोणाचे किशान असेल ते पण देऊन टाका

बोल ना तोंडाने बोल ना काय चाललंय सांग तरी दुगा राखड लिहित ना कोणाच्या लेता है? कोणाच्या आशीर्वाद लिहित ता? है? काय चाललंय हे काय शेवट काय हे जो आलो नसतो तो तू शेवट केला रे तुला वाटतं तुला मी शेवटीमध्ये ठेवणार नाही मा तुमची आणि हे चालू पुढची पिढी बात करताय माझी काय करायचं मुलांनी तुमच्याकडे मटका चुग आणि आकडं लावून बघायचंय तुला वाटतं सोडणार तुम्हाला लोकांना मी हे चढ कुठे राहिले ते दुपारी चार वाजले चार बाजारपेठा मधला एका जुगाराचा ह्याच्यामध्ये बसलो इथे घेवारे नावाच्या व्यक्ती आहे त्याच्या घरात पूर्ण इथे बाजार मांडलेला येते दुपारी चार वाजतात तुमच्या पोलिसांच्या नाकाखाली पूर्ण बाजारपेठेत पैशाचे कलेक्शन आकडे लावले जात आहे त्याच ठेवली आहे मोठी इथे हे चाललंय तुमच्या नेतृत्वाखाली मी स्वतः येऊन बसलोय इथे आता बोलवलंय तुमच्या पी मी तुम्हाला सांगत होतो या सगळ्या गोष्टी आम्हाला बंद करा बंद करा बंद करा पण होत नाहीये मला अगर एवढी सोपी टीप लावून अगर मी एका दिवसा इथं पोचू शकतो तुम्हाला लोक नाकाखाली चालू आहे सगळी माहिती आता फडणवीस साहेबांना देणार मी टेबल बघा एवढं मोठे लागले तिथे हे बरोबर तुम्हाला ताव पण बोललेलो माझा विश्वास होता मला माहिती मिळू शकते मी धाड मारू शकतो तुम्ही लोक कुठे गेलात मग दुपारचे चार वाजलेत सिंधुदुर्ग येते आल्या बोललेलो सांगितलं मी गप्प बसणार नाही तुम्हाला हे सगळं कसं चाललंय सांगा तुम्ही मला कशाला चाललंय मी तुम्हाला समोरून नाव दिलेलं तरी काय केलेलं नाही आहे करायला ना म्हणून हे आहे खर सांग टेमलावर माझ्या समोर कुठं बोलत कुठून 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 कॅश काढली आहे पॅन काढायचे नाही तिथून पण निघायची गट्ट हे करतोय

तेव्हा पहिल्याच दिवस दुसऱ्या दिवशी मी फोन करून सांगलेला घेवारेला साठी बोलवा आणि त्याची जी माहिती आहे घ्या त्या दिवसा आता काही केलेलं नाही भर दुपारी बघा काय चाललो आहे बघा कॅश काय तुमच्या लोकांच्या तुमच्या लोकांच्या आल्याला सांगितलेलं घेवारेला उचला तुम्ही पण त्याच्यातल्याच निघाला आल्या बोललेलो घेवालेला उत्साह नाव होतं का तुम्ही सांगा दुपारचे चार वाजले हे सगळं तू आपल्या शिवाय होत आहे सांगा तुम्ही मला नाही दिलेलं आहे त्याचं नाव मी तुम्हाला तो घेवा काय चाललंय मला आमच्या आले आले बोललेलो सांगितलं मी गप्प वाचणार नाही तुम्हाला हे सगळं तसं चाललंय सांगा तुम्ही मला कशाला चाललंय हलका घेऊ नका मला नाही मागे पुढे कोणाची काय जिल्ह्याच्या यांच्या भविष्यात कोणी मला कोणाला खेळायला जाणार लक्षात देईल तू दे आता उदाहरण देईन ना आता जगापणा कळेल आज कापतील परत असे सगळे आकडे लावण्याच्या अगोदर परंतु जर तुम्हाला माहित नव्हतं पहिल्या दिवसापासून बोलतो व्यवहार आहे व्यवहार आहे उठला उठला कोण लक्ष नाही दिलं मागे नाही काय अजून काय मागे नाही देवारे तुला जे आहे खरं सांगायला लागेल पोलिसांना आणि सत्य सांग बाकी ह्याच्या पलीकडे पण आहे हो डिपार्टमेंट पुढे आगर आमच्या साहेबांच्या सीएम साहेबांचं नाव खराब करणारे कायटे आहेत ना त्यांना पण दाखवतो मी डिपार्टमेंटमध्ये त्यांचं नाव खराब करायचे हे सगळे डिपार्टमेंटमध्ये राहून अनाच्या गोष्टीला मदत करायची आम्हाला काय माहित नाही का पहिल्याच दिवस दुसऱ्या दिवशी मी फोन करून सांगलेला घेवालेला इन्क्वायरीसाठी बोलवा आणि त्याची जी माहिती आहे घ्या त्या दिवसावर आता काही केलेलं नाही मला दुपारी हे बघा काय चाललो आहे ही बघा कॅश काय तुमच्या लोकांच्या मध्ये तुमच्या लोक एक जास्त कॅश आहे मीच माझ्याकडे एवढे ठेवतो ना म्हणून नंतर बघू केस कशी स्ट्रॉंग नाही होत हळू हे बघा केवढे ठेवले काय बापरे हे बघा रोज आलं बघा इथे इथे इथून या ना इथून आणून सोपं पडेल अजून ऐकलं सगळं कळणार ना राहुल एक तो एक मी करून द्या ना मी बस बघतो ना उद्या जातो मी मुंबईला पडले साहेबांना नागरले एक लाखापेक्षा जास्त कॅश आहे